नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अपहार प्रकरणी दाखल गुन्हे राजकीय द्वेषापोटी नाहीत, पत्रकार परिषद बोर्डीकर यांची माहिती. प्लॉट शिल्लक नसताना बनावट प्लॉट तयार करून विक्री करणे, रोड लाईट, बाग बगीच्याचा खर्च, बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, प्रवास खर्च आदीमध्ये गैरव्यवहार केल्याप्रकरणी तत्कालीन अकरा संचालकासह अभियंता, सचिव व रोखपाल जिंतूर ठाण्यात फसवणुकीचा वेगवेगळ्या कलमाचे गुन्हे दाखल कर करण्यात आले आहेत. संबंधित गुन्हा राजकीय द्वेषापोटी नाही तर सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाचा अपव्यय झाल्याने दाखल करण्यात आला असल्याचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी प्रल्हाद दाभाडे आदींची उपस्थिती होती. बोर्डीकर यांनी माजी आमदार विजय भांबळे यांच्यावर आरोप करत त्यांनी नियुक्त केलेल्या संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या पैशाचा अपहार केल्याचे चौकीसाठी चौकशीसाठी फॉरेन्सिक ऑडिटरने चौकशीचे आदेश दिले आहेत. दरम्यान आम्ही जे आरोप करीत आहोत हे काही राजकीय द्वेषापोटी नाही तर हा सर्वसामान्य आहे. याला आता काही जण राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करावी, यातील निर्दोष संचालकांना वगळले पाहिजे असेही ते म्हणाले. तसेच गुन्हा दाखल झाला असला तरी लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी यावेळी बोर्डीकर यांनी केली.
कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरच्या आर्थिक बाबीशी निगडीत असलेले दोन हजार वीस ते तेवीसचे जे विजय माणिकराव भांबळे यांचे संचालक मंडळ यांनी जे त्यांच्या पक्षाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या पक्षाचे त्यांनी प्रेस्टीज करून आणलेले संचालक मंडळ, प्रशासक मंडळ, त्या लोकांनी जो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पैशाचा जो अपहार केला तो ऑडिटमध्ये, स्पेशल ऑडिटमध्ये, त्रिसदस्यीय कमिटीमध्ये आणि नंतर डी डी आरनं चौकशी करून त्याच्यावर दोष आरोप सिद्ध केले. ह्या आरोपामध्ये हे आरोप नाहीत, खरं पाहिलं तर या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पैशाचा अपहार फार वेगळ्या पद्धतीने झाला आणि फार शेतकऱ्यांच्या पैशाची किंवा शेतकऱ्यांची अवहेलना झाली म्हणायला पाहिजे. खरं पाहिलं तर ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर जो अपहार झाला हा निश्चितच आमच्या तालुक्यात होईल असं मला कधीच वाटलं. मात्र हे करत असताना हे आरोप नाहीत, हे ज्या लोकांनी केलेला अपहार आहे त्याच्यात सिद्ध झालेले अपहार. त्यामुळे माझं कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना, आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण याला राजकीय दृष्टिकोनातून बघू नका.
हे सगळे आरोप लेखी स्वरूपात सर्व स- यांनी दिलेले आहे आणि अर्ध्या लोकांच्या तर डायरेक्ट अकाउंटला पैसे गेलेले आहेत. काही काम न करता, काही सुविधा न देता शेतकऱ्याचा पैसा डायरेक्ट बरेच जणांच्या खात्यावर गेले. उदाहरण द्यायचं झालंच तर विजय माणिकराव भांबळे यांचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या जावाईच्या खात्यामध्ये यांच्या जावाईच्या खात्यामध्ये बोराडे, श्रीकांत बोराडे यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. आणि ह्या काम न करता जर असे पैसे जात असतील कोणाच्या खात्यामध्ये आणि त्याचा जर अशा पद्धतीचा जर शेतकऱ्याचा अवहेलना होत असेल तर निश्चितच हे खपवून घेणारातला मी नाही आहे. आता ह्या पोलीस चौकशीमध्ये आणखी काही नवीन हे आरोपी येतीलच आणि ह्या मुख्यतः असे जे यांच्या चौकशी पुढे जे काही पुढे आलं नाही, मला विश्वास आहे की हे पोलिसाच्या चौकशीमध्ये हे सर्व पुढे येईल आणि जो आखरी व्यक्ती, ज्या व्यक्तीकडे हा पैसा गेला आहे त्या व्यक्तीला ते शोधून जनतेपुढे आणतील, हा माझा विश्वास आहे.
हे जो अपहार झाला होता, हे आपल्याला म्हणजे कधी लक्षात आलेलं आहे की हे जो अपहार झाला आहे?
की हा अपहार मी जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीचा पदभार स्वीकारला त्यावेळेस माझा सत्कार समारंभाच्या निमित्ताने पाच सात हजार लोकांनी एक सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्या ह्याच्यामध्ये एक सदन शेतकरी आमच्याकडे बोरीचे आहेत, त्यांनी बोलून दाखवलं की बाबा मागच्या काळामध्ये आम्ही बऱ्याचशा अशा गोष्टी कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरच्या आम्ही ऐकले आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही तुम्हाला ह्यासाठी बसवलं की ह्या सगळे अपहार किंवा झालेले बेकायदेशीर व्यवहार आपण जनतेपुढे आणताल, त्या विश्वासानं आम्ही तुम्हाला बसवलं चांगला कारभार करण्यासाठी. आणि जेव्हा त्यांनी मला सत्कार याच्यामध्ये हे सगळं विचारलं तर निश्चितच ज्या दिवशी मी पदभार स्वीकारला आणि आमचे सचिव सतीश काळे यांना जेव्हा विचारलं, सतीश काळेने स्वतः सांगितलं, ते सचिव आहेत, त्यांनी सांगितलं की निश्चितच सभापती साहेब ह्या मागच्या काळामध्ये आम्हाला सुद्धा प्रेशर करून बरेचसे काही बेकायदेशीर ठराव लिहिण्यात आले आणि ह्या गोष्टीवर निश्चित आपण रिऑडिट करून त्याची चौकशी करावी ही सचिवाची सुद्धा मागणी होती. आणि म्हणून त्यांच्या मागणीनुसार मी रिऑडिट केलं आणि ठाकूर जे ऑडिटर आहेत त्यांनी हे रिऑडिट करून सतरा मुद्दे दिले. ते फार गंभीर स्वरूपाचे होते. लेआउटमध्ये अफरातफर, रस्ते विकणे, प्लॉट नसताना ओपन स्पेस विकणे, ह्या संबंध गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि ह्या गोष्टी आल्यानंतर मग मी डी डी आर साहेबांना ते सगळं कळवलं. डी डी आर साहेबांना त्रिसदस्य कमिटी नेमली आणि त्रिसदस्य कमिटीमध्ये सुद्धा वितंबूत सगळ्याला मुबलक संधी देऊन त्यांनी हे निकष काढले की ह्या याच्यामध्ये अपहार खरंच झालेला आहे म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करा. आता सचिव असल्या कारणामुळे ते सुद्धा थोडा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते असं त्यांना वाटलं.
आणि त्यामुळे त्यांनी मला अवगत केलं आणि मला आदेशित केलं की आपण सभापती या नात्याने गुन्हे दाखल करावे. ते संबंध चौकशी झाली असताना आम्ही एक फॉरेन्सिक ऑडिटसुद्धा केलं, जे आर्थिक याच्यामध्ये काय गुन्हेगारी असेल तर ते सिद्ध करून काय हे करतात, त्याच्या सर्टिफिकेटला फार महत्त्व महत्त्व आहे. आणि फॉरेन्सिक ऑडिटमध्ये सुद्धा एवढं सिद्ध झालं क्लिअर की ह्या पूर्ण पैशाला फार विचित्र पद्धतीनं त्यांनी हे केलं, जसं काय घरचा काय आपल्या घरचे पैसे पूर्ण असे वापरले. ह्या याच्यामध्ये जे फॉरेन्सिक ऑडिटनं म्हणजे आदेशित केले आणि त्यांनी जे आदेश दिले त्यामध्ये गुन्हे नोंदवा म्हणून असे दिले आदेश दिले, ते आम्ही डी डी आर साहेबांना अवगत केला, त्याचा रिपोर्ट दिला आम्ही. आणि रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी हे जो आम्हाला आदेश दिले त्या उद्देशाने आम्ही लगेच ताबडतोब गुन्हे दाखल केले. हा जो गुन्हा प्राथमिक दृष्टिकोनातून आपल्याला जरी त्रेपन्न पंचावन्न कोटीचा वा लाखाचा वाटत असेल, हे त्रेपन्न पंचावन्न लाखाचा नसून हा याच्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणावर आहे. हे चौकशीत तुमच्या पुढे येणारच आहे. हे एकच वर्षाचा ऑडिट आहे, दोन वर दीड वर्षाचा आणखी ऑडिट शिल्लक आहे, ऑडिट चालू आहेत ते. आणि निश्चित त्या ह्याच्यामध्ये सुद्धा याहीपेक्षा गंभीर दोष आहेत, गंभीर आरोप आहेत त्याच्यावर, आरोप नाही की त्याच्यावर हे गुन्हे झालेले आहेत, त्याच्यावर सिद्ध होतीलच, ते तुमच्या पुढे निश्चितच मी आणून हे करेन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.